जीवनात एक क्षण येतो जेव्हा आपल्याला काही लोकांचा पाठलाग करणे थांबवावे लागते. आणि मानसिकदृष्ट्या स्थिर जोडीदाराचा शोध सुरू करा जो तुमच्या प्रयत्नांची आणि सातत्याची परतफेड करेल. तुमचे नाते स्थिर ठेवण्यासाठी मी गेल्या काही वर्षांत शिकलेल्या काही गोष्टी येथे आहेत. डेट नाईट ही गरज आहे. तुम्हाला हवी असलेली व्यक्ती तुमच्याकडे आधीपासूनच आहे आणि तुम्ही बराच वेळ एकत्र आहात याचा अर्थ असा नाही की तुम्ही ते प्रयत्न करणे थांबवावे. तुमच्या जोडीदाराला प्रेम वाटेल असे कधीच गृहीत धरू नका. तुमच्या जोडीदारासाठी दिवसभर प्रेमळ मजकूर संदेश पाठवणे, तलावावर पिकनिकचे नियोजन करणे किंवा रात्री उशिरापर्यंत देशात फिरणे यासारख्या छोट्या गोष्टी करा. त्यासाठी पैसे खर्च करावे लागत नाहीत. फक्त त्यांना गार्ड बंद पकडू. तुम्ही ज्याच्याशी नातेसंबंधात आहात त्याच्या आधीच्या व्यक्तीने केलेल्या चुकांसाठी कधीही शिक्षा देऊ नका. तुम्हाला जे आवडत नाही त्याबद्दल मोकळेपणाने बोलणे, कारण अस्वस्थ संभाषणांमुळे निरोगी नातेसंबंध निर्माण होतात. एकमेकांच्या प्रेमाच्या भाषा जाणून घ्या आणि त्या नात्यात लागू करा. तात्पुरत्या भावनांवर आधारित कायमस्वरूपी निर्णय कधीही घेऊ नका. स्थिर नातेसंबंधात असणे नेहमीच 50/50 नसते. असे काही दिवस असतील जे 80/20 असतील आणि तुमचा जोडीदार संघर्ष करेल, त्यामुळे तुम्ही एकमेकांवर असलेल्या प्रेमामुळे तुम्हाला संकोच न करता अतिरिक्त टक्केवारी उचलावी लागेल. जेव्हा तुम्ही मतभेदात पडता तेव्हा त्यांना फक्त तुम्ही दिलगीर आहात असे सांगू नका. तुम्हाला कशासाठी दिलगीर आहे ते त्यांना सांगा आणि पुढच्या वेळी तुम्ही वेगळी प्रतिक्रिया कशी द्याल. एकमेकांचे मानसिक आरोग्य तपासण्यासाठी नेहमी वेळ काढा. प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने एकमेकांवर प्रेम करा आणि नेहमी एकमेकांसाठी लढा. नाती इतकी अवघड नसतात. या दिवसाचे आणि वयाचे लोक त्याग, वेळ आणि प्रयत्न करण्यात खूप आळशी आहेत.